पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणी पार्थ पवारांना अभय देण्यात आल्याची माहिती आहे. खारगे समितीचा अहवाल हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंना सादर करण्यात आलाय. पार्थ कंपनीचे भागीदार असले तरी त्यांचा मुंढवा जमीन खरेदीमध्ये थेट संबंध नाही. अमेडिया कंपनीनं हा व्यवहार केला असला तरी Parth Pawar यांची स्वाक्षरी नाही. व्यवहारासाठी मदत केलेले तहसीलदार सूर्यकांत येवले आणि दुय्यम निबंधक तारू यांच्या विरोधात कठोर कारवाईची शिफारस करण्यात आली. अमेडिया कंपनीच्या वतीनं व्यवहार करणाऱ्या विरोधात फौजदारी कारवाईची शिफारस करण्यात आलेली आहे. पुण्यातील मुंढवा येथील जमीन घोटाळ्याच्या प्रकरणाच्या चौकशीसाठी नियुक्त केलेल्या खारगे समितीचा अहवाल महसूल मंत्र्यांना सादर करण्यात आला. हा अहवाल सार्वजनिक करण्याची शिफारस समितीने केलेली आहे. तर या समितीनं जमीन व्यवहाराशी संबंधित कागदपत्रांची छाननी, महसूल विभागातील नोंदींची तपासणी तसंच संबंधित अधिकारी व पक्षकारांचे जबाब नोंदवले. या अहवालामध्ये जमीन हस्तांतरण प्रक्रिया, झोन बदल, नोंदणीतील त्रुटी तसंच महसूल अधिकाऱ्यांची भूमिका याबाबत सविस्तर माहिती देण्यात आल्याचं समजतंय. काही प्रकरणांमध्ये नियमबाह्य निर्णय घेतल्याचं निरीक्षण समितीनं नोंदवल्याचं बोललं जात आहे. खारगे समितीचा अहवाल हा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना सादर करण्यात आला आहे. पार्थ हे कंपनीचे भागीदार असले तरी त्यांचा मुंढवा जमीन खरेदीमध्ये थेट संबंध नाही. अमेडिया कंपनीनं हा व्यवहार केला असला तरी Parth Pawar यांची स्वाक्षरी त्या व्यवहारावर कुठेही नाही. मुद्रांक शुल्क नियमानुसार व्यवहार करणारा जबाबदार असतो. अमेडिया कंपनीच्या वतीनं व्यवहार करणाऱ्यांविरोधात फौजदारी कारवाईची शिफारस या समितीनं अहवालामध्ये केलेली आहे. तर व्यवहारासाठी मदत करणारे तहसीलदार सूर्यकांत येवले, दुय्यम निबंधक राजेंद्र तारू यांच्या विरोधात कठोर कारवाई होणार आहे. आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. या अहवालामध्ये नेमके काय तपशील आहेत, काय माहिती समोर येते, या संदर्भातली माहिती सुशांत आपल्याला देतील. सुशांत,
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर अठराशे कोटींची जमीन जी आहे ती तीनशे कोटींमध्ये खरेदी केल्याचा आरोप अमेडिया कंपनीवर होता आणि अर्थात या संदर्भात ज्यावेळी आरोप झाले त्यावेळी विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली खारगे समिती जी आहे ती तयार करण्यात आली. आता या खारगे समितीने अहवाल आपला तयार केलेला आहे आणि तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. अर्थात आपण जर या अहवालाकडे जर पाहिलं असेल तर या अहवालामध्ये असं म्हटलंय की Parth Pawar यांचा प्रत्यक्ष यामध्ये सहभाग नाही. जरी ते अमेडिया कंपनीवर असले तरी देखील ज्यावेळी हा व्यवहार झाला त्यावेळी त्यांची कुठलीही स्वाक्षरी किंवा सही या कागदपत्रांवर नव्हती. त्यामुळे कुठेतरी Parth Pawar यांना अभय दिल्याचं आता बोललं जात आहे. अर्थात आपण बघितलं असेल तर हे प्रकरण जे आहे ते समोर आल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी सातत्याने याचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला होता. मागे देखील अशाच पद्धतीचा एक अहवालची बातमी आल्यानंतर त्यांनी तात्काळ पत्रकार परिषद घेतली होती. आता Anjali Damania नेमकं काय करणार हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार या प्रकरणात Parth Pawar यांचा कोणताही संबंध नाही. अमेडिया कंपनीवर ठपका जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर यामध्ये दोषी कोणाला ठरवण्यात आलंय तर दोन अधिकाऱ्यांना, ज्यांचा यामध्ये प्रत्यक्ष सहभाग होता, अशा दोन अधिकाऱ्यांवर कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. अर्थात आता हा अहवाल जो आहे तो महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे गेलेला आहे. आता हा अहवाल ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे देतील. त्यानंतर देवेंद्र फडणवीस हा संपूर्ण अहवाल बघतील आणि त्यानंतर निर्णय घेतला जाईल. मात्र जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार Parth Pawar यांना कुठेतरी निर्दोष जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्यांचा या संपूर्ण व्यवहाराशी कोणताही संबंध नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे.
हम्म बर धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. आणि या संदर्भात बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. Anjali Damania यांनी हा विषय लावून धरलेला होता. अगदी आठवडाभरापूर्वी ज्यावेळी अशाच संदर्भातली अशाच प्रकारची माहिती समोर आली होती तेव्हाही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन असं असं काही नाहीये, पार्थ पवारांना क्लीन चिट नाहीये असं म्हटलेलं होतं. आता Anjali Damania यांची भूमिका नेमकी काय आपण समजून घेऊया. Anjali Damania.
अ, अ, नाही, मला आता हा अहवाल अ, त्यांच्याकडनं सीएम कडे जाणार आहे असं तुमच्याकडनं आता बातमी कळतेय, पण मी त्याची पूर्ण माहिती घेते, त्या अहवालाची कॉपी वाचते आणि अकरा वाजता प्रेस कॉन्फरन्स घेते.
हम्म
पण मला नाही वाटत खारगे समिती कुठच्याही प्रकारे त्यांना कुठलाही अभय देऊ शकतील, कारण तो मी जी केस सादर केली होती ती फुल प्रूफ होती आणि त्यात कुठल्याही अँगलनी Parth Pawar सुटण्यासारखं नव्हतं.
हम्म
त्यामुळे आताच्या घटकेला मला हे पेपर्स आधी येऊ दे, अहवाल वाचू दे, मग मी त्याच्यावर अकरा वाजता हवं असेल तर पत्रकार परिषद घेईन.
धन्यवाद अंजलीताई तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. Anjali Damania आज सकाळी अकरा वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. Parth Pawar यांना अभय मिळाल्याची जी माहिती आहे त्यावर Anjali Damania बोलतील, आपली भूमिका मांडतील आणि त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जी कागदपत्र जे पुरावे सादर केलेत पार्थ पवारांना अभय मिळू शकत नाही. पुढारी न्यूजशी बोलताना Anjali Damania यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे.
तर मुंढवा इथल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणी शुल्क भरण्यासाठी अमेडिया कंपनीला पंधरा दिवसांची मुदतवाढ मिळाली आहे. दस्त नोंदणी मुद्रांक शुल्क बुडवल्यानंतर मुद्रांक शुल्क विभागानं Parth Pawar यांच्या अमेडिया कंपनीला एकवीस कोटी रुपये आणि दंडाची रक्कम वसुलीसाठी दिलेली दोन महिन्यांची मुदत संपली आहे. त्यानंतर कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी विभागानं आता पंधरा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. पुढची सुनावणी तीन मार्चला होईल. अमेडिया कंपनीला थकीत मुद्रांक शुल्क एकवीस कोटी रुपये आणि दोन कोटी दहा लाख रुपयांचा दंड असे तेवीस कोटी दहा लाख रुपये भरावे लागणार आहेत.